नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर M H T C E T अंतर्गत ज्या विविध सी ई टी परीक्षा आहेत तर याच्या संदर्भात माहिती दिली जाते. तर आता याच्यामध्ये B Ed C E T असेल, त्यानंतर L L B C E T असेल, तर यांच्या वेळापत्रकामध्ये पुन्हा ऑनलाईन अर्ज करण्याकरता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. सत्तावीस तारीख शेवट होती. तर याच्यामध्ये पाहू शकता की L L B C E T तीन वर्षाची जी आहे तर याच्याकरता अठ्ठावीस तारखेपासून ते तेरा फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. त्यानंतर एम एड सी ई टीची देखील दहा तारखेपर्यंत म्हणजे दहा फेब्रुवारीपर्यंत मुदत देण्यात आली आहे. M P Ed C E T असेल तर याकरता दहा फेब्रुवारीपर्यंत मुदत आहे आणि M H B Ed general आणि ई एल सी टी याकरताची मुदत एकोणतीस तारखेपासून ते तेरा फेब्रुवारीपर्यंत ही मुदत वाढवण्यात आलेली आहे. तर लक्षात घ्या, ही पहिली मुदतवाढ आहे, त्यामुळे ज्यांचे फॉर्म भरायचे राहिलेले आहे तर यांच्याकरता ही आनंदाची बातमी आहे. याचबरोबर B Ed C E T असेल, L L B C E T असेल तर ऑनलाईन फॉर्म कसे भरायचे तर याचे माहितीपर व्हिडिओ यापूर्वीच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात आले आहेत. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. M H T C E T संदर्भात सर्व अपडेट आणि खात्रीशीर माहिती करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.